मुंबई महापालिकेचं रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते nawab malik आहेत. नवाब मलिकांकडे पूर्ण मुंबईतली महापालिकेची जबाबदारी आहे. नवाबभाई, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई महापालिकेमध्ये जवळपास 95पेक्षा जास्त तुम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. पहिल्यांदा चर्चा होती की बाबा तुम्ही भाजप शिवसेनेबरोबर जाल आणि एका बाजूला तुमची वेगळी भूमिका होती. आयत्या वेळेस सगळी धावपळ करावी लागली का?
असं आहे की आमच्या पक्षामध्ये दोन मतप्रवाह होता. अधिकांश कार्यकर्त्यांच्या स्वबळावर लढण्याची तयारी होती. काही लोक वेगळ्या प्रकारची पण भूमिका ठेवत होते. आयत्यावेळी धावपळ अशी नाही परिस्थिती. आमच्या तर 150च्या वर जागा लोकांच्या लढण्याची इच्छा होती, पण पक्षाने निर्णय घेतला की थोडा आपण मर्यादित जागा लढू, जास्त जागा लढायचं नाही. तर आजच्या घडीला 94 जागेवर आम्ही सिम्बॉल लोकांना दिलेला आहे. 3 ठिकाणी आम्ही लोकांना पाठिंबा दिलेला आहे. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्याच्यात 1-2 लोकांच्या घरात काही प्रॉब्लेम आहे. म्हणजे एका मुलीला त्याच्या वडिलांनी उमेदवारी अर्ज भरून दिल्यानंतर त्याचं लग्न झालं होतं. सासरवाडीचे लोक बोलते आम्हाला का विचारलं नाही तुम्ही, तो कुठेतरी प्रचार करत नाही, असे पण 1-2 केसेस आहे. त्यामुळे आम्ही 94 जागावर उमेदवारी भरलेली आहे. ताकदीने आमचे उमेदवार प्रचाराला लागलेले आहे आणि जसं जसं वेळ जाईल तसं तसं परिस्थिती स्पष्ट होत राहील.
अच्छा, तुम्हाला साधारणतः काय अपेक्षित आहे? आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की जवळपास 100ची तयारी केली, आता 90-95 पर्यंत तुम्ही उमेदवार दिलेले आहेत. मुंबईमधलं तुमच्या समोरचे चॅलेंजेस काय आहेत?
<clears throat> बघा, जिथे आम्ही ताकदीने लढू शकतो असंच ठिकाणी उमेदवार दिलेले आणि तरुण उमेदवार आहे, काही अनुभवी आहे, माजी नगरसेवक आहे, काही प्रथमदा निवडणुका लढता, असे मिश्रित तुम्ही यादी बघितली तर चित्र तुम्हाला दिसेल. मला वाटते ज्या पद्धतीने कार्यकर्ते उमेदवार प्रचाराला लागलेले, माझ्या अंदाजे 30 पेक्षा जास्त जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची येईल.
अच्छा, तुमचं नेतृत्वावर प्रश्नचिन्ह समोरच्या तुमच्या मित्रपक्षांनी, म्हणजे जे अजितदादांच्या नेतृत्वासोबत मित्रपक्ष आहेत त्यांनी केला, त्याला तुम्ही जाहीररित्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये उत्तर दिलं. मुळात तुमचं नेतृत्व त्यांना का नकोय? आजही तुमच्यावर थेट आरोप केले जातात की तुमचे संबंध दाऊदच्या संबंधित व्यक्तींशी आहेत, त्याच्यामुळे तुमच्यावर थेट ॲलिगेशन्स केले जातात. म्हणजे अमित साटमांचं हे उघड पद्धतीचं विधान आहे, आशिष शेलारांचं हे विधान आहे.
बघा, कोर्टामध्ये केस असताना त्या केसबाबत मी काही जास्त बोलू शकत नाही.
पण थेट मला आतंकवादी, जहादी या प्रकारे जे लोक माझ्याबद्दल बोलत आहे, आम्ही सगळं मॉनिटरिंग करतो आहे आणि त्यांच्या विरोधात खटले दाखल करणार आहे.
बरोबर. पण मग प्रचाराचा मुद्दा तोच केला जातोय का, की नवाब मलिकांचं नेतृत्व, अल्पसंख्याक समुदाय, भाजपच्या वतीने हेच अजेंडा तुम्हाला दिसतोय?
बघा, भाजपच्या समोर आमचे उमेदवार ताकदीने लढत आहे. भाजपचे काही सिटिंग जागा आम्ही जिंकणार आहे. त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. आमच्या पक्षाचे जे कार्यकर्ते लढत आहे ते ताकदीने लढत आहे आणि आम्हाला काही लोक कमी आकत होते. आता निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मुंबईमध्ये आहे हे राजकीय लोकांना कळेल.
नवाबभाई, प्रश्न उपस्थित राहतोय तो म्हणजे की मुळात भाजपने किंवा शिवसेने अशा स्वरूपाची भूमिका घेणं, तुम्हाला विरोध करणं किंवा अजित पवारांना पुण्यात विरोध करणं, यामुळेच दोन राष्ट्रवादी एकत्रित तिकडे आल्या, पुणे पिंपरीमध्ये आल्या. मग मुंबईमध्ये वास्तविक का नाही आल्या? कारण की इथे एकत्रित तुम्ही सगळं तुम्ही एकत्रित असताना तुम्ही नेतृत्व केलेलं आहे या राष्ट्रवादीचं. जर एकत्रित आला असता तर फायदा जास्त झाला असता.
<clears throat> बरेचसे लोक पवार साहेबांच्या सोबत असणारी लोक पण आमच्याकडे आली.
हो, खूप पक्षप्रवेश झाले शेवट शेवटी.
दादा दादा पिसाळ नावाचे माजी नगरसेवक, मनीषा राठे सिटिंग नगरसेवक आणि बरेचसे लोकांनी आमच्याकडून जागा घेऊन उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांनी शब्द दिला असेल इतर पक्षांना, तर मग त्याच्यातून त्यांना त्यांच्यासोबत राहणं हे गरजेचं वाटत असेल, त्याच्या बाबतीत ते बोलू शकत आहे. पण काही लोक आमच्याकडे येऊन त्यांनी उमेदवारी शेवटच्या क्षणी घेतली आणि ते निवडणूक लढत आहे.
अच्छा. मला नवाबभाई विचारायचं आहे की तुम्ही नेतृत्व करणाऱ्या राष्ट्रवादीमध्ये इतर तुमच्याबरोबर विचारांचे, समविचारांचे लोक का आले नाहीत? म्हणजे मग समाजवादी पार्टी असेल, MIM असतील किंवा बाबा इतर पार्टीचे, म्हणजे ठीक आहे राष्ट्रवादी Sharad Pawar पार्टी नाही आली सोबत, इतर पार्टींशी तुम्ही काय चर्चा केली नाही? तुम्हाला वाटलं नाही का की सगळे किमान इतर छोटे मोठे पक्ष सोबत घ्यावे, त्यातनं तुम्हाला अधिक फायदा होईल?
असं आहे, MIMला सोबत घेणे किंवा समाजवादी पक्षाला सोबत घेणे त्यांच्या मर्यादित ठिकाणी त्यांची ताकद आहे. आता जिथे समोर समोर ते स्वतः भांडताय, मग मी शिवाजीनगरला निवडणूक लढलो होतो, तिकडचे 3-4 वार्डमध्ये मी उमेदवारच टाकलेले नाही, लढू दे त्यांना.
हो, मानखुर्द शिवाजी.
मग जिथे आम्ही जिंकू शकतोय, आता शिवाजीनगर मानखुर्दमध्ये 135 नंबर वार्ड आहे, तिथे आमच्या अक्षय पवार नावाचा तरुण कार्यकर्ता आहे, तो ताकदीने लढतोय. त्याच्या शेजारी एक दलित महिला लढतीये, ज्योती नावाची. असे जिथे आम्ही एक सौरभ साठे नावाचा पोरगा आहे त्याला आम्ही लढवतो. जिथे आम्ही ताकदीने लढू शकतो तिथे जागा लढतोय. आता आमच्यावर मुस्लिम मताचं विभाजन करण्यासाठी हे लोक लढत आहे. मुस्लिम बाहुल क्षेत्रामध्ये आमचे उमेदवारच नाही आहे.
हां, कारण की तसाही आरोप केला जातो की तुम्हाला ही निवडणूक म्हणजे तुम्ही बीजेपीची पार्टी बी स्वरूपात अजेंडा आहे.
ते काँग्रेसला लोक प्रतिसाद देत नाही. काँग्रेसचे काही सिटिंग जागा आम्ही जिंकणार आहोत. माझा भाऊ उभा आहे तिथे, काँग्रेसची सिटिंग जागा आहे.
हं.
आमच्या जी बहीण उभी आहे ते भाजपसमोर त्याची लढत आहे. आमचे बरेचसे जागा भाजपसमोर आम्ही लढतो आहे. आता शिंदे साहेबांचे काही नेते माझ्या विरोधात बोलत राहिले, माझी खासदार आहे,
हं. हं.
की यांना घ्यायचं नाही, माझ्यावरती आरोप करत होते.
हं.
त्यांच्या पत्नी पहिल्या 143मध्ये इच्छा जाहीर केली, त्यांनी अंदाज घेतला, मग तिथे त्यांनी तयारी ती जागा सोडून 42ला फिरू लागले.
हं.
तिकडे अंदाज घेतल्यानंतर तिथे पण ते लढत नाही. असं एकंदरीत आम्हाला जे कमी आखत होते, या निकालानंतर लोकांना कळेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद काय आहे. जिथे शिंदे साहेबांची सिटिंग जागा आहे ती जागा आम्ही जिंकणार आहोत.
हं.
जिथे भाजपची सिटिंग जागा आहे ती जागा आम्ही जिंकणार आहोत. म्हणजे आम्ही लोकांना वाटत असेल की मतविभाजन करण्यासाठी हे लोक लढत आहे, निकालानंतर लोकांना कळेल की आम्ही कोणाची जागा कमी केली.
बरोबर आहे.
काँग्रेसची पण जागा आम्ही कमी करतो आहे, शिंदे साहेबांच्या जागा कमी करतो आहे, भाजपच्या काही जागा आम्ही कमी करतो, असे चित्र असं आज मला दिसते.
बरोबर.
मग आमच्यावर मतविभाजनचे आरोप करणाऱ्या लोकांना कुठेतरी हे सगळे सगळे हे परिस्थिती आकलन करावं अशी विनंती मी त्यांना करतो आहे.
उत्तर मिळेल त्यावेळी. तुमचा दावा होता की मुंबईचा महापौर तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. तो का आणि कोणत्या बेसवर आहे?
बघा, जे या मुंबईमध्ये कुठल्या लाट किंवा एकतर्फी निवडणूक एका पक्षाच्यासाठी किंवा युतीसाठी होईल, हे लोकांचा आघाडीसाठी होईल, हे लोकांचं आकलन चुकीचं आहे.
हं.
ही निवडणूक वाढणी आहे.
हं, हं.
समजा 3 वार्ड बाजूबाजूला आहे, 3 ठिकाणी वेगळे वेगळे उमेदवारांच्या बाबतीत लोकांचं मतप्रवाह दिसते.
हं. बरोबर. राजकीय तिथली परिस्थिती वेगळी.
हां, म्हणजे निकाल आल्यानंतर हे दिसेल आपल्याला की कुणालाही स्पष्टपणे महापौर बनवता येणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आम्ही 30 जागा जिंकल्यानंतर आमच्याशिवाय काही होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
एक जागा निवडून आल्यानंतर मधुगौडा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर आम्ही 30 जागा आणल्यानंतर डिसायडिंग फॅक्टर आम्ही निर्माण झाल्यानंतर आम्ही स्वतःसाठी मागू की आम्हाला द्या तुम्ही.
हो. बरोबर. म्हणजे तुम्ही महापौर मागाल पण पाठिंबा कुणाला द्याल ही आहेच आहे ना प्रश्न. एका बाजूला ठाकरे की भाजप सेना.
ज्यांना आमची गरज असेल, काही लोक स्पष्टपणे सांगताय की नवाब मलिकच्या नेतृत्वाखालीच्या राष्ट्रवादीला आम्हाला नकोच आहे.
हं.
आता काही लोक नकार देत आहे, निकालानंतर त्यांची काय भूमिका होईल ते आम्ही बघू.
हो, पण ते त्यावेळेस त्यांना परिस्थिती घ्यायची लागली तर?
ते बघू आता शेवटी निर्णय सगळे निवडून आले लोक, त्याच्या चर्चा करून ते सगळे निर्णय होणार आहे. पण आमची जागा जे कधी या मुंबईमध्ये जागा आली नाही त्याच्यापेक्षा जास्त जागा यावेळी येईल.
की फॅक्टर तुम्ही ठराल, म्हणजे किंग मेकरच्या भूमिका तुमची असेल.
नाही नाही, आम्ही किंग मेकर नाही, आम्ही किंग होऊ ना. आम्ही स्वतः महापौरपद मागू, आम्ही दुसऱ्यांना पाठिंबा देण्याशिवाय लोकांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ही भूमिका आमची राहणार आहे.
बरं, बरोबर आहे. नवाब भाई, पण प्रश्न उपस्थित राहतो की इथला महापौर कोण, कारण की मुंबईचा महापौर कोण याच्यावर प्रचंड गदारोळ आता सध्या सुरू आहे. प्रचंड राजकीय एकमेकांची वाकयुद्ध सुरू आहेत. म्हणजे एका बाजूला ठाकरे म्हणतात की मराठीच होईल, Devendra Fadnavis आंसारखे नेते सांगतात की नाही हिंदू होईल आणि मराठी होईल, इतकं स्पष्ट सांगतात. मग तुमचं काय, कारण की MIM सांगतं की नाही पहिला बुरखाधारी महापौर व्हायला हवाय.
2-3 जागा घेऊन असे महापौर करता येत नाही आणि लोक धार्मिक भावनेच्या आधारावर या मुंबईमध्ये निवडणुका लढत आहे, काही प्रांत आणि भाषेच्या आधारावर निवडणुका लढत आहे. आम्ही कुठल्याही धर्म, जाती, भाषा, प्रांतच्या आधारावर निवडणुका लढत नाही. आमचे उमेदवार सर्व जाती धर्माचे, सर्व भाषिक आहे, सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुका लढतो आणि शेवटी आमच्या हातात चावी आली तर मुंबईकर हे महापौर होईल. मुंबई किंवा महाराष्ट्र रचना हे भाषेच्या आधारावर झाल्यानंतर जे लोक या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जन्माला आले तर निश्चित रूपाने ते लोक पण मराठीच आहे ना.
बरोबर,
मराठी म्हणजे काय, ह्या राज्यात जे लोक जन्माला आले ते मराठीच आहे ना.
बरोबर,
त्याला तुम्ही कसं सांगू शकतो की हे महाराष्ट्राचे लोक नाही? मला वाटतं जे काही प्रचार सुरू आहे ते भावनिक प्रचार करून मता मिळवण्याचा सगळा खेळ सुरू आहे. आमच्या स्पष्ट मत आहे की मुंबईकरच या मुंबईचा महापौर होईल.
बरोबर. पण तो कोण असेल? मग प्रश्न परत तोच आहे की तुम्ही फक्त मुंबईकर म्हणताय, तो तुमचं म्हणण्याचं हे धाडस नाही का की तो बुरखाधारी असेल, तो अल्पसंख्याक समुदायातला असेल, नाही तो मराठीचा असेल?
आम्ही धाडस हा विषय नाही. आमच्या राजकीय जी विचारधारा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही असे कधीही याला करेल त्याला करेल. मुंबईकर सर्व जाती धर्माची लोक आहे, त्याच्यातले आमचे लोक निवडून आल्यानंतर आम्ही ठरवू कोणाला करायचं आहे.
नाही, MIM सारखे पक्ष थेट भूमिका घेतात.
थोडा ना ते हे सुपारी घेऊन सगळे वाक्य करता येते.
अच्छा, कोणाची सुपारी घेतली असं तुमचं म्हणणं?
सगळ्यांना माहिती आहे, मला जास्त बोलायचं नाही.
बरं. नवाब भाई, प्रश्न आता परत एकदा उपस्थित राहतोय की या सगळ्या घडामोडीनंतरनं म्हणजे दोन राष्ट्रवादीचं विलिनीकरणाच्या संदर्भातली काय भूमिका आहे? कारण की पिंपरी पुण्यामध्ये होत आहे, दोन्ही साईडला आता पक्ष जे एकमेकांच्या विरोधात बोलणारे नेते ते आता प्रचाराला दिसत आहेत.
असं आहे की दोन्ही पक्षाचे कार्यकर्त्यांची मनस्थिती अशी आहे की हे सगळे नेते एक संघ आले पाहिजे.
आता कार्यकर्त्याची भावना तशी आहे. शेवटी निर्णय हे दोन्ही नेते घेणार आहे. दादा आणि पवारसाहेब ठरवतील तर पुढे काय करायचं आहे.
बरोबर आहे.
पण कार्यकर्त्याची भावना आहे की सगळे लोक एकसंघ आले पाहिजे.
नवाब मलिकांची स्वतःची काही इच्छा आहे?
माझी तर इच्छा पहिल्यापासून आहे, मी विधानसभेमध्ये पण बोलत होतो की हे सगळे जे पवार कुटुंब आहे ते लोक एक झाले पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून माझी आहे.
बरोबर.
आणि झाला तर मी स्वागत करणार आहे.
बरोबर. नवाब भाई, दुसरा प्रश्न, असदुद्दीन ओवैसी आणि नवनीत राणा यांचा सगळ्यात जास्त आत्ता वाद जो सुरू आहे तो मुलं म्हणजे निर्माण करण्यावरनं, मुलं किती काढावी त्याच्यावरनं एकमेकांना अतिशय खालच्या लेवल, या संदर्भातलं तुमचा स्टँड काय आहे?
असा हे सगळा पोलराईज करण्याचे उद्योग आहे. या उद्योगामध्ये आम्ही पडत नाही. तुम्ही डाटा बघितल्यानंतर या देशामध्ये लोकसंख्या कशी आहे, कोणाची किती वाढली, कशी वाढते, सुशिक्षित जी लोकं आहेत त्यांच्याकडे म्हणजे मूळ बाळं कमी आहे, अज्ञानी लोकांकडे कुठल्याही धर्माचे असेल त्यांच्यात घरात अपत्य जास्त, ही सत्य परिस्थिती आहे. पण राजकारणासाठी हे सगळ्या बयानबाजी म्हणजे जे काही लोकं बोलत आहे हे राजकीय लाभ घेण्यासाठी असे प्रचार होत राहतात. आजपासून नाही, हे मुद्दे गेली 70 वर्ष या देशामध्ये लोकं पुढे आणून त्याचा राजकीय फायदा मिळवता येते काय त्यासाठी लोकं बोलत राहिलेले आहे.
आधीपासून.
आणि नवीन एक पिढी नवीन आली की त्यांना वाटतं काही नवीन मुद्दे आले, पण गेली 70 वर्षे हे सगळे मुद्दे लोकांसमोर आणत राहिलेले.
म्हणजे निवडणुका बघून हे सगळं बोललं जातंय.
हो, निश्चित रूपाने सगळे मुद्दे निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून लोक बोलत आहेत, त्याच्यात काही अर्थ नाही.
नवाब भाई, तुम्ही जवळपास 40 वर्षापेक्षा जास्त काळ मुंबई आणि या पूर्ण राजकीय कार्यक्रममध्ये पूर्ण मुंबईत काम केलं. मला हा प्रश्न विचारायचा की तुमचा अनालिसिस काय आहे, आत्ता सद्यस्थितीमध्ये कोणकोणते पक्ष किती जागा घेईल, असा एक तुमचा अंदाज आहे स्वतःचा?
नाही, मी दुसऱ्याचा अंदाज बांधू शकत नाही.
नाही, तुम्हाला व्यक्तिगत विषय.
पण नाही, असा मी अंदाज कोणाचा बांधू शकत नाही. वार्डनिहाय परिस्थिती वेगळी वेगळी आहे. शेवटच्या क्षणी निकाल बदलून जाते. काही ठिकाणी 50 मतामध्ये पण निकाल बदलते. आज त्याच्यावर भाष्य करणं हे उचित नाही. आमचे लोक ज्या पद्धतीने लढत आहे शेवटपर्यंत याच ताकदीने लढत राहिले तर मला वाटतं 30पेक्षा अधिक जागा आमची येईल.
मराठी भाषेचं राजकारण मुंबईमध्ये किती चालेल?
राज्याची राज्यभाषा ही मराठीच आहे. आणि मी स्वतः उत्तर भारतीय असताना माझा परिवार उत्तर भारतातून मुंबईत आल्यानंतर आता मी मराठी बोलतो आहे ना. जी if you are in Rome be a Roman.
बरोबर.
जर तुम्ही महाराष्ट्रात आहात तर तुम्हाला भाषा शिकली पाहिजे.
बरोबर.
आणि लोक भाषेला कोणी विरोध करत नाही. त्रिभाषा फॉर्म्युला या महाराष्ट्रामध्ये पहिलेपासून आहे.
विधिमंडळ असेल तर तिथे पण इंग्लिश, हिंदी आणि मराठी तिन्ही भाषेमध्ये काम करण्याच्या मुभा सगळ्यांना आहे. त्रिभाषा फॉर्म्युला असताना नव्याने कोणी वाद निर्माण करत असेल तर मला वाटतं त्याच्यात काही अर्थ नाही.
तुम्ही तुमचा अजेंडा प्रचाराचा कोणता असेल, काही प्रमुख मुद्दे सांगाल?
नाही, आमचा एजेंडा स्पष्टपणे आहे की स्वच्छ प्रशासन, काम करणारी माणसं, ज्याच्यात क्षमता आहे, जे तुम्हाला आपला वाटतो, तुमचे प्रश्न सोडू शकतो, असे लोकांना तुम्ही मतदान करा. म्हणजे आम्ही स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणुका लढतो. प्रत्येक वार्डातले मुद्दे वेगळे वेगळे आहे आणि त्या मुद्द्यावर प्रत्येक वार्डात निवडणुकीचा प्रचार सुरू आहे.
धन्यवाद आपण संवाद साधल्याबद्दल. तुम्हाला बेस्ट ऑफ लक इलेक्शनसाठी. धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.